नमस्कार, मी गणेश कडलग. आपले Maharashtra News Live 24, आवाज सर्वसामान्य माणसाचा मध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी.
खरं तर आपल्या गावाची आत्तापर्यंतचा एक इतिहास आहे की आपल्या गावामध्ये कधीही कुठल्या जाती धर्माचा द्वेष, जाती धर्माचा त्या ठिकाणी कुठलाही रागावर रुसवा केला जात नाही. आणि खरं तर आपण सर्वजण इथून पुढच्या काळामध्ये निश्चितच सर्वजण एकत्र येऊन अशी शिवजयंती वर्षानुवर्ष या ठिकाणी भरू, अशीच उमाजी नाईकांची जयंती या ठिकाणी भरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती या ठिकाणी भरू. आणि अण्णा, खरं तर तुमच्यासारखे लोक असतील, गणेशसारखे लोक असतील किंवा आपले भास्करराव तुळे असतील, विशालभाऊ तुळे असतील, ज्यावेळेस खरं तर जरांगे पाटलांनी मुंबई या ठिकाणी उपोषण केलं, मला आवर्जून या ठिकाणी उल्लेख करायचा की विशालभाऊ तुळे इथनं मुंबई या ठिकाणी आले आणि आमच्या सर्वांच्या बरोबर त्या ठिकाणी जेवण वाटपाचा कार्यक्रम असू द्या किंवा पाणी वाटपाचा कार्यक्रम असू द्या, ह्या सर्व गोष्टींना त्या ठिकाणी त्यांनी मदत केली. आपल्या चौकामध्ये ज्यावेळेस आपण पाणी आणि जेवण समाज बांधवांना त्या ठिकाणी देत होतो, अण्णा तुम्हीही त्या ठिकाणी उपस्थित होतात. खरं तर इतक्या चांगल्या पद्धतीने आपण सर्वजण एकत्र राहिलो तर निश्चितच पुढच्या काळामध्ये ह्या सर्व जयंती आपण सर्वजण एकत्र येऊन त्या ठिकाणी भरूच. परंतु ज्या पद्धतीने मागच्या 2-4 वर्षाच्या कालावधीमध्ये उमाजी नाईकांची जयंती आपल्याकडे चांगल्या पद्धतीने साजरी होत गेली, पुढच्या काळामध्ये अशी जयंती चांगल्या पद्धतीने साजरी होईल. या जयंतीच्या निमित्तानं आणि चालू असलेल्या कार्यक्रमाला मी आमच्या खालुंब्रे ग्रामस्थांच्या वतीने, बोत्रे परिवाराच्या वतीने खूप साऱ्या सदिच्छा शुभेच्छा होतो. आणि गणेश, अतिशय चांगल्या पद्धतीचे नियोजन आयोजन तुम्ही सर्वांनी केलं. पुढच्या काळामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याची जी काही गरज लागेल, मी तुम्हाला त्या दिवशी ऑफिसला शब्द दिला होता, आज पुन्हा एकदा शब्द देतो की पुढच्या काळामध्ये जी काय मदत लागेल ती मदत करण्याचं काम माझ्यासारखा कार्यकर्ता त्या ठिकाणी निश्चित करेल अशी ग्वाही देतो. आणि या कार्यक्रमाला खूप खूप साऱ्या सदिच्छा शुभेच्छा होतो. आणि गावातील सर्व तरुण
उमाजी नाईक यांचा जन्म 7 सप्टेंबर 1791 रोजी पुणे जिल्ह्यातील भिवडी येथे झाला. त्यांचे वडील दादाजी कोपने हे पुरंदर किल्ल्याचे वतनदार होते. उमाजी नाईक हे शिवरायांना आदर्श मानत. इंग्रजांची सत्ता उलथवून लावण्यासाठी इंग्रजांविरुद्ध बंड पुकारले. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ब्रिटिशांविरोधात लढणारे ते आद्य क्रांतिकारक होते. 1826 साली त्यांचा राज्याभिषेक कडेपठार जेजुरी येथे झाला. 1831 साली फितुरीमुळे त्यांना अटक झाली. 1832 साली वयाच्या 43व्या वर्षी पुण्याच्या खडकमाळ होळी येथे मामलेदार कचेरी येथे त्यांना फाशी दिली. ब्रिटिशांविरोधात सर्वांच्या मनात राग होता. ब्रिटिशांविरोधात सर्वांच्या मनात राग होता, पण क्रांतीचे स्वप्न पाहणारा उमाजी नाईक नावाचा वाघ होता. क्रांतीचे स्वप्न पाहणारा उमाजी नाईक नावाचा वाघ होता. धन्यवाद. पुरंदरच्या पायथ्याशी असलेल्या छोट्याशा भिवडी गावात 7 सप्टेंबर 1791 साली उमाजी दादोजी खोमणे यांचा जन्म झाला. ते लहानपणापासून चपळ होते. त्यांचे वडील दादोजी खोमणे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे शूर सैनिक होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना पुरंदर किल्ल्याची वतनदारी दिली होती, म्हणून ते पुरंदर किल्ल्याची राखण करीत असे. पुढे दादोजी खोमणे यांचे निधन झाले तेव्हा उमाजी राजे लहान होते. हळूहळू उमाजी मोठे झाले तेव्हा त्यांनी भाला, तलवार असे हत्यारे चालवण्यास शिकवण घेतली. तेव्हा आपल्या भारत देशात ब्रिटिशांनी कब्जा केला होता व गोरगरीब लोकांना त्रास देऊ लागले. तेवढ्यात उमाजी.